अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा अवैध शस्त्रांचा वाढता सुळसुळाट आणि पोलिसांच्या सतर्कतेचा उत्तम नमुना पुन्हा एकदा समोर आला आहे स्थानिक गुन्हा शाखेने कोपरगाव येथे मोठी कारवाई करत गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीला अटक केली आहे या कारवाईमुळे संभाव्य गुन्ह्याला आळा बसला असून शहरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे स्थानिक गुन्हा शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून एका तेवीस वर्षीय अभिषेक उदयनराज सिंग राहणारा टाकणी नाका नेवारा कॉर्नर कोपरगाव या आरोपीला अटक केली आहे जडती दरम्यान पोलिसांना तीस हजार रुपयांचे गावठी पिस्तूल आणि दोनशे रुपयाचे जिवंत काडतूस त्यांच्याकडून मिळून आले आहे या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे गेल्या काही महिन्यात कोपरगाव शहरात गुन्हेगारी वाढल्याची चर्चा आहे काही महिन्यांपूर्वी तलबारी बनवणाऱ्या गुप्त कारखान्यावर पोलिसांनी मोठी कारवाई केली होती आता गावठी प्रकरण समोर आल्याने प्रश्न निर्माण झाला आहे ही अवैध शस्त्रे शहरात येतात कुठून ती स्थानिक पातळीवर तयार केली आहे का बाहेरून आणून विकत आहे प्राथमिक चौकशीत आरोपीने हे शस्त्र कुठून मिळवले कोणत्या उद्देशाने ते बाळगले होते याबाबत माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे पोलिसांनी विशेष पथक नेमून या अवैध शस्त्र पुरवठ्याच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे अवैध शस्त्र साठ्याच्या वाढत्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे पोलिसांनी अशा गुन्हेगारी टोळ्यांवर कठोर कारवाई करावी आणि शहरात शांतता राखावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे शहरात अवैध शस्त्राचा प्रसार रोखण्यासाठी पोलिसांकडून आणखी कठोर पावले उचलली जातील अशी शक्यता आहे आगामी काळात या प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने जातो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे